लातूर जिल्ह्यामध्ये शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख शिवाजीराव माने हे औसा विधानसभा मतदारसंघातील ग्रामीण भागात दौऱ्यावर असून आज नदी हत्तरगा, सरवडी, हाडोळी या गावात भेटी देऊन शिवसेनेचे पदाधिकारी, ग्रामस्थ यांच्याशी संवाद साधला. यावेळी जिल्हाप्रमुख शिवाजी माने साहेब यांनी महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथराव शिंदे साहेब यांनी घेतलेले सर्व निर्णय गावातील प्रत्येक घरापर्यंत पोहोचवा अशा सूचना केल्या. यावेळी नदी हत्तरगा येथील विलास टिप्पण बोने यांनी सांगितले की आमच्या गावातील महिला महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचा फोटो असलेलाच फॉर्म भरून देणार व नरेंद्र मोदी साहेबांचा फोटो असलेलाच फॉर्म आम्ही भरून देणार, कोरे फॉर्म भरून देणार नाही असं म्हणत आहेत, असे जिल्हाप्रमुख शिवाजी माने साहेबांना सांगितले. यावर जिल्हाप्रमुख शिवाजी माने साहेब यांनी सांगितले की सन्माननीय मुख्यमंत्री व देशाचे पंतप्रधान यांचे फोटो असलेले कलर फॉर्म प्रत्येक नोंदणी केंद्रावर उपलब्ध करावेत अशा सूचना पदाधिकाऱ्यांना दिल्या. नदी हत्तरगा येथील तिपण बोने हा भारतीय सीमेवर भारतीय सैन्यात भारत मातेची रक्षा करणारा सैनिक सुट्टीवर आलेला असून उद्या परत आपले कर्तव्य बजावण्यासाठी भारतीय सीमेवर रवाना होणार आहे असे समजल्यामुळे जिल्हाप्रमुख शिवाजी माने साहेब यांनी तिप्पण बोने या जवानाचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करून भारतमातेच्या संरक्षणाबद्दल आपला जीव आपण तळहातावर ठेवून छातीची ढाल करून या भारतमातेचे संरक्षण करत आहात याबद्दल शाल श्रीफळ फेटा देऊन सत्कार केला. यावेळी युवासेना उपजिल्हा प्रमुख प्रसाद भोसले, सरवडी विभागाचे प्रमुख खंडू मनाळे, नदी हत्तरगा येथील शाखा प्रमुख व्यंकट तिपणबोने, मोहनराव कुनाळे, दिगंबर घोडके, महादेव खोबरे, गोविंद तिपणबोने, किशोर कलशेट्टी, भरत तिपणबोने, विलास तिप्पणबोने, उपसरपंच संतोष गरगटे, सतीश फसगुल्ले, प्रेमनाथ घोडके, सरवडी आबा म्हणाले, जीवन उन्हाळे, असंख्य शिवसैनिक या ठिकाणी उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी सतीश चंदे, लातूर.
मुख्यमंत्र्याची फॉर्म भरायला गेल्यानंतर सुविधा केंद्रामध्ये की मुख्यमंत्र्याचे फोटो आणि आपले पंतप्रधान नरेंद्र मोदीचे फोटो असेल तरच मी फॉर्म भरतो असं बाई महिलेंना म्हणली. महिला होती काय त्यांचं नाव?
गावचं नाव.
लक्ष्मीबाई रमेश गोडके, नदी हत्तरगा, तालुका निलंगा, जिल्हा लातूर.
म्हणजे विश्वास एवढा आहे त्यांच्यावर.